राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार रोहित पवार यांनी सिडकोमध्ये झालेल्या पाच हजार कोटींच्या जमीन घोटाळ्याचा गंभीर आरोप केला होता. काही दिवसांपूर्वी पत्रकार परिषद घेत रोहित पवार यांनी सामाजिक न्याय मंत्री sanjay shirsat यांच्यावर आरोप करताना सांगितलं की सिडकोचे अध्यक्ष असताना शिरसाट यांनी मुंबईतील बिवलकर यांना सुमारे दीडशे एकर जमीन दिली आणि यामध्ये पाच हजार कोटी रुपयांचा भ्रष्टाचार झाला. या प्रकरणाची सखोल चौकशी करण्यात यावी आणि sanjay shirsat यांचा तात्काळ राजीनामा घेण्यात यावा, अशी मागणी रोहित पवार यांनी केली होती. त्यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी असे आरोप रोज केले जातात, पुरावे द्या असे म्हणत रोहित पवार यांनाच आव्हान दिलं होतं. आता रोहित पवार यांनी आज सोमवारी म्हणजेच पंचवीस ऑगस्ट रोजी पत्रकार परिषद घेत तब्बल बारा हजार पानांचे बॅग भरून पुरावे समोर आणले. त्यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली. नेमकं काय आहे हे प्रकरण समजून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी रुपाली, आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. रोहित पवार राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार आणि शरदचंद्र पवारांचे नातेवाईक यांनी काही दिवसांपूर्वी पत्रकार परिषद घेत सामाजिक न्यायमंत्री sanjay shirsat यांच्यावर गंभीर आरोप केले होते. त्यांच्या म्हणण्यानुसार सिडकोचे अध्यक्ष असताना शिरसाट यांनी मुंबईतील बिवलकर कुटुंबियांना तब्बल दीडशे एकर जमीन देऊन पाच हजार कोटी रुपयांचा भ्रष्टाचार केला. या प्रकरणाची सखोल चौकशी होणे आणि sanjay shirsat यांचा तात्काळ राजीनामा होणे आवश्यक आहे, असे रोहित पवार यांनी ठामपणे सांगितलं होतं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यावर लगेचच प्रतिक्रिया दिली आणि म्हणाले की असे आरोप रोज केले जातात, पुरावे द्या. आता या वक्तव्याला रोहित पवारांनी थेट प्रत्युत्तर दिलंय आणि सोमवारी पत्रकार परिषदेत तब्बल बारा हजार पानांचे पुरावे बॅगमध्ये भरून समोर आणले. रोहित पवार म्हणाले की मंत्री sanjay shirsat यांनी सिडकोचे चेअरमन असताना हजार कोटी रुपयांचा भ्रष्टाचार केला. आम्ही या भ्रष्टाचाराचे पुरावे सादर केलेत. आमच्यावर टीका केली जात आहे, पण आम्ही महादेवाने दिलेल्या बुद्धीचा वापर करून या भ्रष्टाचाराचे पर्दाफाश केले. आता या प्रकरणाची पार्श्वभूमी अशी आहे की नवी मुंबईतील बिवलकर कुटुंबियांनी एकोणीसशे ब्याण्णव साली बारा टक्के जमिनीसाठी अर्ज केला, जो फेटाळण्यात आला. त्यानंतर एकोणीसशे पंच्याण्णव साली त्यांनी पुन्हा अर्ज केला, तो देखील नाकारला गेला. बिवलकर हे लँडलॉर्ड आहेत, त्यामुळे त्यांना बारा पूर्णांक पाच टक्के योजनेचा लाभ देता येणार नाही, ही सिडकोची स्पष्ट भूमिका होती. आता ही भूमिका नगर विकास विभागाला पाठवण्यात आली. मात्र एक मार्च दोन हजार पंचवीस रोजी नगर विकास विभागाने बिवलकरांना जमीन देण्याचे निर्देश दिले, जे विरोधी मुद्द्यांवर आधारित होते. रोहित पवार पुढे असंही म्हणाले की सिडकोचे एम डी विजय सिंगल यांना लक्षात आलं की बिवलकरांना जमीन देता येत नाही आणि त्यांनी सरकारला हे कळवले. त्यानुसार sanjay shirsat यांना सिडकोचे चेअरमन केले गेले आणि त्यांनी बिवलकर कुटुंबाला जमीन वाटप केली. आता या निर्णयामुळे सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाचे उल्लंघन होण्याची शक्यता आहे, असं रोहित पवारांनी स्पष्ट केलंय. त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना विचारले की ही जमीन बिवलकरांनी बिल्डरांना विकली आहे, आता ही जमीन अडचणीत आहे आणि या लोकांबाबत सरकार काय करणार, ही जमीन माघारी घेणार का?
अठ्ठेचाळीस तासात तीस ते बत्तीस टेबलवरून फाईल पुढे गेली आणि तत्काळ पाच हजार कोटी रुपयांचे भूखंड वाटप करण्यात आले. वर्षानुवर्षे बारा पूर्णांक पाच टक्के जमीन वाटप होत नसताना बिवलकर कुटुंबाची फाईल एवढ्या वेगाने पुढे कशी सरकली, असा प्रश्नही त्या ठिकाणी उपस्थित केला गेला. सर्वसामान्य नागरिकांमध्ये देखील या घोटाळ्यामुळे मोठा गोंधळ निर्माण झालाय. लोक विचार करतायत की ही जमीन कोणाला देण्यात आली आणि त्याचे परिणामी महाराष्ट्राच्या सामाजिक आर्थिक विकासावर काय परिणाम होणार. रोहित पवारांनी या प्रकरणात पुरावे समोर आणल्यामुळे आता सरकारवर दबाव अधिक वाढलाय. शेवटी हे प्रकरण फक्त जमीन घोटाळ्याचं नाहीये, तर प्रशासनातील पारदर्शकतेचा, न्यायालयाच्या आदेशांचा आणि राजकीय जबाबदाऱ्यांचा प्रश्न आहे. या प्रकरणाचे पुढील विकास आणि न्यायालयीन निकाल सर्व महाराष्ट्राच्या भविष्यासाठी महत्त्वाचे ठरणार आहेत. तुम्हाला या सर्व प्रकरणाबाबत काय वाटतंय तुम्ही कमेंट्स करून नक्की सांगा. या आरोपानंतर सरकारची प्रतिक्रिया आणि पुढील कारवाई कशी असेल हे आम्हाला नक्की कळवा.